जरा सारखा जागा जागा गर्दी बाजूला काढा. समोर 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 प्लीज. समोर प्लीज समोर भाऊ समोर.
मित्रांनो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे शिवसेना महायुतीचे उमेदवार आदरणीय नरेंद्र पाटील साहेब या ठिकाणी आदरणीय महाराज साहेबांना शुभेच्छा देण्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते या ठिकाणी आदरणीय महाराज साहेबांना शुभेच्छा देत आहेत. मी आदरणीय नरेंद्र पाटील साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आम्ही या ठिकाणी आपण उपस्थित झाल्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बंद केला केला बंद केला बंद.
आज माझे मित्र बाबाराजे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त
एक मिनिट एक मिनिट, नको नको बाईट करतो, भाषण नाही करत हो.
आज बाबाराजेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी
कौतुकराव जरा 2 मिनिटं.
बाबाराजे माझे फार जुने मित्र आहेत. आम्ही माथाडी चळवळीमध्ये एकत्रपणे काम करतो. मेढा जावली भागातील असणाऱ्या त्यांच्या मतदारांना कुठल्याही प्रकारे जरी अडचण आली, कोपरखैरणामध्ये, वाशीमध्ये, नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये आवर्जून ते मला या ठिकाणी सांगत असतात आणि जावली भागामध्ये तरी काही विषय आमच्या माथाडी कामगारांचे उद्भवले तरी ते मदत करत असतात. म्हणून माझ्या मित्रांना मी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना आताच मी निवडणुकीचा अर्ज भरला आणि ताबडतोब त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत. माझ्या मित्रांची अशीच प्रकृती, आरोग्य, त्यांची कारकीर्द अशीच वाढत राहो. एकच रायझिंग स्टार आहे सातारामध्ये, ते म्हणजे बाबाराजे.
एकच राजे, एकच राजे, एकच राजे.